नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान आणि इतरही क्षेत्रात ज्यांनी स्वतःचं असं नाव कमावलं आहे अशा व्यक्तींची माहिती घेत असतो, अशा व्यक्तींचा परिचय करून घेत असतो. आज आपण राष्ट्रभावनेचे जनक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. भारतीय कादंबरी लेखनाचा पाया घालणारे पहिले कादंबरीकार, कवी, संपादक, तत्वज्ञ आणि वंदे मातरम या राष्ट्रगीताच्या लेखनाने तमाम भारतीयांच्या मनात राष्ट्रभावना जागृत करण्यास मोलाचा वाटा असलेल्या बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्याविषयीची माहिती आज आपण ऐकणार आहोत. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात इंग्रजी राजवटीने भारतात पाय रोवण्यास सुरुवात केली. त्याचवेळी सुधारणांचे वारेही देशाच्या काही भागांमध्ये वाहू लागले. बंगाल आणि महाराष्ट्र ही त्याची केंद्रे होती. राजाराम मोहन रॉय, ईश्वरचंद गुप्त, महाराष्ट्रात महात्मा फुले अशांनी आधुनिक भारताच्या सुरुवातीच्या सामाजिक जडणघडणीमध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली. या समाजसुधारकांप्रमाणेच साहित्य, कला आदी क्षेत्रांमधील व्यक्तींनीही आधुनिक भारताच्या घडणीत तितक्याच हिरारीने सहभाग घेतला. अशा साहित्यिकांमध्ये बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांचं नाव अग्रणी होतं. त्यावेळी कलकत्ता ही इंग्रजांची राजधानी होती. कलकत्त्यापासून 30-40 किलोमीटर अंतरावरील नहाटी या छोट्याशा गावात 26 जून 1838 रोजी बंकिमचंद्रांचा जन्म झाला. आपल्या अवघ्या 56 वर्षांच्या आयुष्यात बंकिमचंद्रांनी अलौकिक अशी लेखन संपदा निर्माण केली. 1857च्या स्वातंत्र्य समराच्या वेळी बंकिमचंद्रांचं वय अवघं 19 वर्ष होतं. त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 1858मध्ये बंकिमचंद्र कलकत्ता विद्यापीठाचे पहिले पदवीधर झाले आणि पाठोपाठ मानाची सरकारी नोकरीही त्यांना मिळाली. एकीकडे नोकरी सुरू असतानाच त्यांनी लेखनास सुरुवात केली. गुरुस्थानी मानलेल्या ईश्वरचंद गुप्त यांच्या संवाद प्रभाकर या नियतकालिकातून त्यांच्या कविता प्रसिद्ध होऊ लागल्या. 1865मध्ये दुर्गेश नंदिनी या पाठोपाठ त्यांच्या कपाल कुंडला, मृणालिनी, विषवृक्ष, इंदिरा, चंद्रशेखर अशा एकापाठोपाठ एक कादंबऱ्या प्रसिद्ध झाल्या आणि अल्पावधीतच लोकप्रियही झाल्या. 1864मध्ये राजमोहन्स वाईफ ही पहिली कादंबरी त्यांनी इंग्रजीमध्ये लिहिली. ही कादंबरी the Indian field या वृत्तपत्रात क्रमशः प्रकाशित झाली. पुस्तक रूपाने मात्र ती बंकिमचंद्रांच्या निधनानंतर 40 वर्षांनी म्हणजेच 1934मध्ये प्रकाशित झाली. या इंग्रजी कादंबरीनंतर मात्र त्यांनी आपल्या सर्व कादंबऱ्या मातृभाषेत म्हणजेच बंगालीमध्येच लिहिल्या. केवळ काही वैचारिक व टीकात्मक लेखन इंग्रजीत केले. सरकारी नोकरीत असह्य ताण होता. आपल्या कार्यालयात बंकिमचंद्रांनी अनेक इंग्रज अधिकाऱ्यांचीही गय केली नाही. वेळेप्रसंगी मुजोर इंग्रजी अधिकाऱ्यांविरुद्ध न्यायालयात खटले दाखल करून आणि कठोर शिक्षा ठोठावून त्यांना वठणीवर आणले. परंतु बंकिमचंद्र हे अत्यंत कार्यदक्ष अधिकारी असल्यामुळे इंग्रज सरकारला त्यांच्या विरुद्ध कोणतीही कार्यवाही करता येत नव्हती. पण तरीही सूड म्हणून इंग्रजांनी त्यांच्या सतत बदल्या केल्या. या सततच्या बदल्यांमुळे बंकिमचंद्रांच्या स्वास्थ्यावर परिणाम होत होता. या काळात साहित्य निर्मिती हाच त्यांचा विरंगुळा होता. कादंबरी लेखक म्हणून बंकिमचंद्रांचा लौकिक वाढत असताना बंगदर्शन या अंकाचं संपादन करण्याचं काम त्यांनी स्वीकारलं. बंगदर्शनच्या माध्यमातून त्यांनी वैचारिक लेखनाला एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. आधुनिक भारतीय साहित्यामध्ये कादंबरी लेखनाची पायाभरणी बंकिमचंद्रांनी केली असे मानले जाते. कादंबरी हा वाङ्मय प्रकार त्यांनी वाचकांमध्ये रुजवला आणि लोकप्रियही केला. बंकिमचंद्र, मायकेल मधुसूदन दत्त आणि शरदचंद्र चट्टोपाध्याय यांनी बंगाली वाङ्मय सृष्टी समृद्ध केली. त्यांच्या सुरुवातीच्या काही कादंबऱ्या सामाजिक आणि कौटुंबिक विषयांवरच्या होत्या. पण पुढे मात्र चंद्रशेखर, राजसिंह, आनंदमठ अशा ऐतिहासिक पार्श्वभूमीवरील कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. 1882मध्ये पुस्तक रूपानं प्रकाशित झालेल्या आनंदमठ या कादंबरीने भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासाला पुढच्या काळात एक वेगळे वळण दिले. आनंदमठ ही कादंबरी आशयदृष्ट्या जेवढी समृद्ध आहे तेवढीच वादग्रस्तताही या कादंबरीने अगदी आत्तापर्यंत निर्माण केली आहे. आनंदमठ आणि वंदे मातरम ही एकत्रित बांधली गेलेली एक अजोड कलाकृती आहे. 1875मध्ये लिहिले गेलेले वंदे मातरम हे गीत त्यांनी या कादंबरीत अत्यंत चपखलपणे बसवले होते. या गीताने पुढे इतिहास घडवला. स्वामी विवेकानंद, श्री अरविंद, सुभाषचंद्र बोस अशा अनेकांना आनंदमठमधूनच प्रेरणा मिळाली. देशासाठी घरदार सोडून योद्धे संन्यासी झालेल्या वीरांची कहाणी आनंदमठमध्ये आहे. 1920मध्ये Alluri Sitaram Raju या दक्षिणेतील एका तरुणाने लहान वयातच संन्यास घेऊन आनंद मठमधील लेखनाप्रमाणेच आदिवासींचा सशस्त्र लढा उभारला. बंकिमचंद्रांच्या कादंबऱ्या सर्वाधिक लोकप्रिय झाल्यामुळे त्यांच्या इतर साहित्याकडे मात्र वाचक व जाणकारांचे बऱ्याचदा दुर्लक्ष होते. कमलाकांतेर दफ्तरसारखे ललित लेखन त्यांच्या कादंबऱ्यांइतकेच श्रेष्ठ आहे. त्यांचे बंगदर्शनमधून लिहिलेले वैचारिक लेखही उदंड आहेत. वाङ्मयीन टीकाही त्यांनी लिहिली. बंकिमचंद्रांचा संस्कृत वाङ्मयाचा उत्तम अभ्यास हे लेखन करताना त्यांना उपयोगी पडला. रामायणावर आणि हिंदू धर्मावर वेडीवाकडी टीका करणाऱ्या टीकाकारांचा त्यांनी अत्यंत कडक शब्दात समाचार घेतला. ईश्वरचंद गुप्त हे त्यांचे गुरु व त्यांचे परममित्र नाटककार दीनबंधू मित्र यांची चरित्रे व अप्रकाशित लेखन त्यांच्या निधनानंतर प्रकाशित करण्यात बंकिमचंद्रांनीच केवळ पुढाकार घेतला असे नाही, तर त्यांच्या वाङ्मयावर त्यांनी स्वतः अभ्यासात्मक प्रस्तावनाही लिहिल्या. अखेरच्या काळात बंकिमचंद्रांचा ओढा अध्यात्माकडे वाढला होता. आनंदमठ कादंबरीत शौर्य आणि अध्यात्म यांचा अपूर्व संगम दिसतो. पुढच्या काळात गीतेच्या अभ्यासामुळे बंकिमचंद्रांचे लेखन आध्यात्मिक प्रकारचे होऊ लागले. कृष्णचरितमध्ये बंकिमचंद्रांनी कृष्णाची केवळ देव म्हणून नव्हे तर एक माणूस म्हणून मांडणी केली आहे. महाभारतीय कृष्णाच्या व्यक्तिमत्वामध्ये जो संस्कृतीचा सर्वोच्च साक्षात्कार बंकिमचंद्रांना आढळला त्याचे विवेचन कृष्णचरितप्रमाणेच धर्मतत्व या ग्रंथातही त्यांनी केले आहे. कृष्णचरित मांडताना बंकिमचंद्रांमधील विचारवंतांचे प्रगल्भ दर्शन घडते. गीतेचा अनुवाद आणि त्यावरील भाष्य यावरचे लेखन बंकिमचंद्रांनी सुरू केले होते. त्यांच्या मृत्यूमुळे ते अधुरे राहिले. बंकिमचंद्रांच्या निधनानंतर 8 वर्षांनी म्हणजेच 1903 मध्ये हे अधुरे भाष्य प्रकाशित झाले. बंकिमचंद्रांनी आपल्या 56 वर्षांच्या आयुष्यात आणि त्यापैकी 38 वर्षांच्या लेखन कारकिर्दीत 2 कविता संग्रह, 14 बंगाली कादंबऱ्या, 1 इंग्रजी कादंबरी, 3 विनोदी व उपहासात्मक लेखसंग्रह, 1 टीकात्मक लेखसंग्रह, 6 निबंध संग्रह, 1 शास्त्रीय लेखसंग्रह, 2 शैक्षणिक पुस्तके व गीतेवरील भाष्य असे एकंदर 31 ग्रंथ लिहिले. संख्यात्मकदृष्ट्या हा आकडा फार मोठा नसला तरी त्यांच्या साहित्याने भारतीय साहित्य विश्वात केलेली क्रांती मात्र ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाची आहे. बंकिमचंद्रांच्या साहित्याची अनेक वैशिष्ट्ये आहेत. बंकिमचंद्रांच्या कादंबरीतील ठसठशीत स्त्री व्यक्तिरेखा, बहुतांश कादंबऱ्यातून येणारी एखादी तरी संन्याशाची व्यक्तिरेखा, भारतीय तत्त्वज्ञानाची कादंबरी माध्यमातून केलेली मांडणी, आपल्या निबंध लेखनातून रामायण महाभारतातील व्यक्तिमत्वांचा लावलेला वेगळा अर्थ अशा कितीतरी गोष्टी बंकिमचंद्रांच्या साहित्यातील वेगळेपणा दर्शवतात. बंकिमचंद्रांनी कादंबरी लेखनाची वाट स्वतः निवडली. ही वाट भारतीय साहित्याला पूर्णतः नवीन होती. त्यांच्या या लेखनाचा प्रभाव त्या काळातील अनेक तरुण लेखकांवर पडला.
रवींद्रनाथांच्या सुरुवातीच्या साहित्यावरही काही काळ बंकिमचंद्रांचा प्रभाव दिसतो. बंकिमचंद्रांची लेखनशैली आजच्या काळात काहीशी कृत्रिम वाटेल, त्यामुळे अद्भुत किंवा रोमांचकारी घटना असल्या तरी त्यात विशिष्ट भारदस्तपणा आहे. संस्कृतचा लालित्यपूर्ण वापर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात आपण देशाचे राष्ट्रीय गीत लिहिणाऱ्या बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्याविषयीची माहिती ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. आम्हाला तुमचे फीडबॅक खूप गरजेचे आहे. चला तर मग पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.